आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना नवीन नियम लागू, उल्लंघन केल्यास कारवाई, नवीन शासन निर्णय जारी. आपण समोर आणखीन दोन नवीन दोन अपडेट महत्त्वपूर्ण आपण पाहणार आहोत. 14 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपलं सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र सरकारमार्फत राज्यातील सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. आता ह्या नियमाचे उल्लंघन करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर मोठी कारवाई करण्यात येणार आहे असल्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. कोणते आहेत नियम? मित्रांनो, राज्य सरकारमार्फत जारी केलेल्या आदेशानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्या दैनंदिन आचरणात उच्च आणि नैतिक मूल्यांचा वापर करणे अनिवार्य केलेले आहे. त्यात भ्रष्टाचारापासून लांब राहणे, कामामध्ये पारदर्शकपणा आणणे, आपल्या सेवेहून मोठे कोणतेही दुसरे कार्य नाही, कामास प्रथम प्राधान्य देणे, सरकारी नियमानुसार आपले कर्तव्य पार पाडणे, सोशल मीडियावर सरकारी विरोधी कॉमेंट्स किंवा लेख लिहिणे किंवा फोटो टाकणे याला बंदी, सोशल मीडियावर गैरकानूनी व्हिडिओ पोस्ट करणे, नियम न मानणाऱ्यास होणार ही कार्यवाही. मित्रांनो, जर कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी वरील नियमाचे पालन करत नसेल तर त्या कर्मचाऱ्यावर मोठी कारवाई केली जाऊ शकते. यामध्ये विभागीय चौकशी, निलंबित करणे, बदली करणे किंवा बडतर्फ करणे अशा कारवाईस कर्मचाऱ्यांना सामोरे जावे लागेल. हा निर्णय हा का महत्त्वपूर्ण आहे? सरकारचा हा निर्णय प्रशासनामध्ये पारदर्शकता आणि जनतेचा विश्वास प्राप्त करणे हा मोठा उद्देश आहे. या निर्णयामुळे सरकारी व्यवस्था अजून अधिक मजबूत होणार आहे. सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना हे नियम मानणे खूप आवश्यक आहे, त्यामुळे त्यांची नोकरी टिकून राहील. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहतो. ह्या कर्मचाऱ्यांना मिळणार विम्याचा लाभ, प्रशासनामार्फत मिळणार 4 लाख रुपये, GR निर्गमित. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेडमार्फत महावितरण आपल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आता कामावर असताना कोणत्याही कंत्राटी कर्मचाऱ्याला विजा झाली अथवा त्यांचा मृत्यू झाला तर महावितरणमार्फत 4 लाख रुपयाचा विमा तात्काळ त्यांच्या कुटुंबियांना देण्यात येणार आहे. ह्या अगोदर ही सुविधा फक्त परमनंट कर्मचाऱ्यांना होती, ती आता कंत्राटी कर्मचाऱ्यांनासुद्धा लागू असेल. हा निर्णय महावितरणचे अध्यक्ष तसेच प्रबंध निर्देशक, वित्त संचालक आणि मानव संसाधन निदेशक यांच्या विचार विनिमयातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, जारी केलेल्या परिपत्रकानुसार हा आर्थिक लाभ नियंत्रण अधिकारी या चंग उपस्थितीमध्ये कंत्राटी ठेकेदारामार्फत मृत पावलेल्या कामगाराच्या कुटुंबियांचा सुपूर्द करण्यात येईल. ही रक्कम फक्त आपत्कालीन मदतच्या स्वरूपात दिली जाणार आहे. त्यामुळे कंपनीवर कोणताही अतिरिक्त वित्तीय भार राहणार नाही. ही गोष्ट परिपत्रकामध्ये स्पष्ट स्वरूपात देण्यात आलेली आहे.
तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहतो, मोबदला सुट्टीबाबत रजा नियमावली. महाराष्ट्राचे शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या रजा नियमावली, मोबदला सुट्टी कोणत्या कर्मचाऱ्यास मिळते, किती दिवस मिळते, किती रजा साठवता येते याबाबतची सविस्तर नियमावली पुढीलप्रमाणे पाहूयात. कोणत्या कर्मचाऱ्याला मोबदला सुट्टी रजा मिळते? मोबदला सुट्टी रजा ही राज्य शासन सेवेतील निम्नश्रेणी गट ड संवर्गातील अधिकारी तसेच त्यांना साप्ताहिक रजा अनुज्ञेय आहे. अशा कर्मचाऱ्यांना अशा प्रकारची रजा अनुज्ञेय होते. कोणत्या कारणासाठी मोबदला रजा मिळते? मोबदला रजा ही जादा एक्स्ट्रा कामाच्या बदल्यात अथवा सुट्टीच्या दिवशी केलेल्या कामाच्या बदल्यात सुट्टी दिली जाते. किती दिवस साठवता येते? मोबदला सुट्टी ही एका वर्षामध्ये 3 दिवसापेक्षा 3 मोबदला सुट्टी अधिक दिवस साठवता येत नाहीत अथवा सदर मोबदला सुट्ट्या पुढील वर्षाकरिता उपयोगात वापरता आणता येत नाही. पूर्वपरवानगीची आवश्यकता. मोबदला रजा ही सुट्टीच्या दिवशी अथवा जादा काम केल्याच्या बदल्यात दिली जात असते. सदर सुट्टी घेताना कार्यालय प्रमुखांची पूर्वपरवानगी घेणे आवश्यक असेल.